नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शिंगोलीच्या लमान तांड्यावर आलेलो आहोत. हे धाराशिव तालुक्यात आणि अत्यंत जवळ असणारे हे गाव आहे, हे तांडा आहे. या ठिकाणी मेहनत करून खाणारे सर्व गोरगरीब लोक या ठिकाणी राहतात. पण या गावचे सरपंच जे आहेत ते सरपंच माझं काम गावाची सुधारणा करण्याचं नाही असं स्पष्ट म्हणतात, असं जनता सांगते. ते का सांगायलेत, कशासाठी सांगायलेत ते आपण विचारणार आहेत. या ठिकाणी हे घाण आहे बघा, हे जी घाण आहे ही घाण रस्त्यावर आहे अक्षरशः, म्हणजे इथं नाल्या काढून दिलेल्या नाहीत. या बरं बाबा, काय काय आहे बघा सांगा. हा,
हा, चला की बघा.
हे हे घाण बघा कशी आहे ती. या घाणीतून कसं जायचं माणसानं?
मच्छर हे ताप आहे जायचं.
हे मच्छर आहे, ताप आहे. आता हे मला सांगा, ही नाली आहे,
पुढे चला साहेब तिथे.
ही नाली आहे ना, पण ही नाली काढून दिलेली नाही.
हम्म.
काय?
ह्या बघा, अशी नाली आहे बघा साहेब.
हा, मोठ्याने सांगा काय झालंय?
हा, अशी नाली आहे, सगळं खराब आहे.
हा, किती दिवसापासून ही नाली काढत नाहीत?
अं, अं, दोन वर्ष झाले साहेब.
दोन वर्ष झालं का?
हम्म.
दोन दोन तीन वर्ष झालं
दोन तीन वर्ष झालं.
हे असंच आहे का?
असे
असंच आहे.
ह्या अशा घाणीतले किडे फिडे तुमच्या स्वयंपाकात येत नाहीत का?
आहे, सगळं घाण आहे.
स्वयंपाकात ढास चाव चावून मुलकाचे माणसं दवाखान्यात पडले ते.
येते पण आता काय करावं.
हा,
हा, हे रोडला माणसं गेल्यावर ढास निघा चटा चटा चावते ते.
मग तुमच्या सरपंचाला सांगत नाव का?
सरपंच मरू मरू गेले सगळे.
हा,
हा तंड्यातले बी मेले सरपंच, गावातले बी मेले.
मग आत मग आता मेले तर जिवंत आहे का नाही एखादा सरपंच?
कुणाला सांगावं? काय म्हणते ते? काय म्हाताऱ्या कोताऱ्या ऐकायचं आहे, जावं चला पुढे पुढे असं म्हणते ते.
मग त्याला इथं येऊन राहा म्हणावं जरा, दोन चार दिवस कळतंय तुला कसं आहे ते.
आता राहील की येऊ येऊन आता.
हा, किती दिवसापासून आई ही असं घाण आहे म्हणा, किती दिवसापासून?
हा, हे काय असं लोंढा झाय बघा, हे लोंढा दोन तीन वरी झालं की.
मग पावसाळ्यात काय होत आहे?
पावसाळ्यात तर त्या गोष्ट सांगू नका तुम्ही, लई वास बी येत आहे घाण. आणि हा हा कोण काढतंय
हे काढीत नाहीत का? कोण आहे सरपंच आता तुमच्या गावचा?
आमच्या तर गावात? कोण आहे की कुणाला माहित? शिंदे शिंदे शिंदे
हा, कोणचा शिंदे?
राहुल शिंदे, राहुल शिंदे.
राहुल शिंदे.
हा.
मग राहुल शिंदेला तुम्ही बोललाव का नाही का?
बोलला त्याला, ते म्हणतंय माझं काम नाही म्हणतंय ते.
मग तू निवडून गेलाच
हा.
सगळे निवडून
आणि
काय बी
द्या त्याला
तुम्ही मतदान केलं नाही का त्याला?
मागितलं त्याला, साधं प्रमाणपत्र
केला की
मग मतदान केलं म्हणल्यावर देत नाही का
मागितलं तर माझं काम नाही म्हणतंय.
आता एकट्यानं मतदान निवडून येत नाही, दहा माणसं केल्यावर निवडून येत आहे त्यानं.
असं म्हणताय का?
हा हा आणि
मग हे दहा माणसाचं काम आहे का आमच्या घराचं काम आहे म्हणावं?
मग दहा माणसाचं दहा पर कोण करावा असं म्हणते ते.
हा,
हा, कामापुरता रामा.
कामापुरता रामा.
आणि डेंगणं धर मामा.
अरे बाबा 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 बाबा, खरं आहे खरं आहे खरं आहे. आई तुमच्या बी दारात अशीच घाण आहे का?
साधं
हा, हे काय हे चढा तुम्ही गाय सायकल उभा केला तिथं
साधं कसलंय प्रमाणपत्र मागाय गेलं की माझं
हा,
दुखणं या लागलंय.
काम नाही म्हणतंय.
हा,
हा, मला देता येत नाही असं म्हणतंय.
प्रमाणपत्र बी. मग आता तुमच्या गावाची निवडणूक कवा आहे?
हा,
झालं की आता दोन तीन दिवस झालं.
मागाय गेल्यावर तसं म्हणतंय.
ती झाली, ती जिल्हा परिषद झाली. पण आता तुमच्या गावाचा सरपंच निवडण्याची निवडणूक कवा आहे?
आता निवडणूक होईल की
आणि ते-
मग तवा देणार का मतदान तुम्ही त्याला?
त्याला पुन्हा कशाला देत आहोत?
हा,
हा, बघायचं एक एक वर्ष, पाच पाच वर्ष एक एकाला बघतो, ती कसं करतय, ही कसं कर.
एकदा ठेस लागल्यावर.
पहिला चांगला होता का? पहिला चांगला होता का सर?
पहिल्यानं तर ही दिवा लावलाय प त्या येडबा शितोळ्यानं.
बर बर बर. मग आता ही कोण आहे?
हा, ती म्हणून ती म्हणते माझं काम
आता दुसरा कोण आहे सरपंच?
आता दुसरं ते काय शिंद्या कोणता आहे म्हणते.
नाही हे.
कोणचा शिंदे आहे?
राहुल शिंदे.
राहुल शिंदे. दाखवा बरं त्याची काय किती नाली आहे ती. हे बघा, राहुल शिंदे कोणीतरी या गावचा सरपंच आहे. शिंगोलीचा का?
शिंगोलीचा.
शिंगोलीचा का?
हा,
बघा हे त्यांचं काम बघा, ही किती घाण आहे.
तिकडं बघा दादा, दादा तिकडं बघा, हे हे देव आहे, त्या देवाच्या पुढे हे काय हे घाण, हे का देव आहे तिथं
हा हा, ही देवाच्या पुढची घाण आहे. बघा, ही रोड आहे.
हा, हे का असली सगळं गोवा.
आता ही गाड्या फिड्या इथून माणसं लेकरं शाळेला लेकरं इकडून जातात का?
इथूनच जाते ती.
बर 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 बर.
ही ही सगळं ही रोड वाहतूक हो का, ही पाणी सरळ हो का, ही हे काय आता पण हे काय भरलंय चेंबर,
चंबरच भरले का?
हे काय हो का,
सगळं भरलंय घाण आहे आणि मला द- दहा दहा हजार गेलंय द- the- दवाखान्यात.
ते तर आम्ही काढतो
बापरे,
हा,
हो का, भरून उलटत आहे
हे उघडच ठेवू.
तेव्हा काय करायला कसलं घाण कसं कराय
इथून ही घाण जाते हो का.
हे बघ रे, ही दाखवत,
हे बघा.
हे काय ही
हा, तिथं सगळं
हे पण असंच आहे का?
बघा, ही सगळ्या ढासा.
हा, सगळं तसलंच आहे.
हा,
असलं करते ते, हे का
पार वरून पाणी येत आहे इकडं खाली.
बघा,
हे का असलं करते ते.
नाले सगळं खराब आहे होय.
हे बघा नालीत घाणीचं साम्राज्य. हे चिलट लोकांच्या जेवणाच्या ताटावर बसतात आणि ताटावर बसल्यामुळं रोगराई होते, है ना?
सगळं दवा दवाखान्यात भरती आहे साहेब. हा,
बारक्या बारक्या लेकरावाला मुलकाचा ताप येत हे ढास चाव चावून.
बघा, ह्या घाणीमुळं आपण ती पुढे दाखवूया. आजी, ही सगळे लेकरं ह्या रोडवर सारखंच पाणी असतंय काही?
हा, सारखंच आहे.
हा, सारखं सारखं
आम्हाला इकडं तिकडं जायला येईना झालंय.
बाप, हे बघा तुडुंब नाल्या भरलेल्या आहेत.
दुखण्यान पडायला लागला आणि मुलका दवाखाना.
हे घरात तर बसून जेवायला येत नाही. हे का हे घर, हे का हे घर आहे का, हे वासान बारक्या बारक्या लेकर
हा हा,
आजारी पडायली सगळे साहेब.
आजारी पडायला लागलं तर पंधरा पंधरा दिवस दवाखान्यात टाकला.
दवाखान्या अजून दवाखान्यात आहेत माणसं.
बापरे.
हो हा,
तुम्ही कुठं राहता आई? तुम्ही कुठं राहता?
ठीक आहे इथं.
हे का हे लेकाचा आहे माझ्या, हे का हे, हा आणि हा असला डबका हे, असला डबका हा बघा हे.
ही बर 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 बर. ही ही असंच आहे का डबकं भरलेलं? बापरे बापरे बाप
कसलं हा ते बघा, बाहेर नुसतं बसू वाटत नाही, फपकारी येते, दुखणं येते.
हो
वास येतंय घाण.
बापरे. आता ही ही तुडुंब भरलेलं कुठं सोडले?
हे का डबका, हे का
उन्हाळा पावसाळा सारखाच आहे.
असंच का?
असलाच
ह्याला मार्गच नाही का कुठं? नाली काढून दिली नाही का पुढं?
नाली नाही, काही नाही, सगळं बंद आहे.
नाली नाही काय नाही.
चाल
होय होय महाराज, हे असंच आहे का?
मग आता ह्याच्यातली जी घाण आहे, घाण, हे घाणीचं पाणी कुठपर्यंत जाते?
तिकडून घेतलेलं आहे की पण दोघं तेव्हा तेव्हा
तिथून जात आहे.
ही नाली आहे पण ही बुजून गेली आहे ना.
हा, नाले आहे पण गेली, बुजून गेलेलं आहे.
असली असली नाली राहते ते का दोन्हीकडून नाली एवढं एवढं गुडघ्या हितक कमरा हितक नाली तेव्हा का त्या आमच्या घरापुढे नाली केलेली आहे ते तुम्ही बघा, तसली नाली करावं लागतंय तेव्हा हे राहतंय नीट.
हा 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 म्हणजे हे हे पूर्ण हे पूर्ण नाली आहे पण बुजून टाकली आहे ना.
म्हणते ते करत नाही ते. हा
ही ही नालीच आहे नियमाप्रमाणे आहे की नाही?
काढच ना ते इथलं काय
हे हे नाली आहे ब बुजून गेली आहे ना, बुजून हे
नावाला नावाला केली हो.
काढता करता
नावाला केलेली आहे. ही बुजून गेली नाली आणि ही बुजून गेल्यामुळं पाणी पूर्ण रस्त्यावर येत आहे ना.
हे का नाही हे नाली असलं केलेली नव
हे बघा, पूर्ण रोडवर रस्त्यावर ही नाली, या नालीचं पाणी तुडुंब या ठिकाणी भरलेलं आहे. नाल्या काढून न दिल्यामुळे हे सगळेचे सगळं पाणी या ठिकाणी साठतंय आणि याच्यामुळं साठणाऱ्या पाण्याच्या घाणीच्या पाण्याचे जी चिलटं आहेत ती चिलटं आळ्या आमच्या जेवणात जातात. शाळकरी लेकरं आजारी पडतात, वयोवृद्ध माणसंसुद्धा आजारी पडतात आणि याच्यामुळं रोगराई आमच्या शरीरामध्ये घुसत आहे. आमचे दवाखान्याला महिना दोन महिन्याला हजार दहा हजार रुपये जातात आणि रोग होतात.
पण कुणी निका ढासे काठी जो कोणी का दवाखाना तुम्हीच
सरपंचाला या नाल्या काढून द्या, स्वच्छ नाल्या तयार करा, बांधून द्या असं म्हणलं तर ते माझं काम नाही आणि मी काही काम करत नाही असंच म्हणते ना.
असंच म्हणते ते.
हा, काय म्हणते?
बोल बोल.
आमचं आमचं काम नाही ते करायचं. आम्ही मतदानात निवडून तुम्ही आणलं, आमचं निवांत झालं, तुम्ही करा अगर बसा.
हा, तुम्ही पैसे घेता काय?
कशाला पैसे घेता? कोण देत?
मग ती कसं काय असं म्हणते?
कोण देत नाही पैसे.
पैसे देऊन
एक रुपया कोणी देत नाही
हा हा
मतदान घेतलं असं म्हणताय का?
बाबा,
कोणी देत नाही पैसे आम्हाला.
बर, मग का बर काम
हा
पैसे नाही काय नाही करत नाही तिथे.
करत नाही? काम का करत नाही?
आता काय करावं, नुसतं करता म्हणते ती.
काय रे बाबा, तू सुशिक्षित आहेस, सरपंच करते का काम?
कुणी सुद्धा लक्ष देत नाही.
हा
जे आहे, जे म्हणजे जे घरचे आहेत त्यांचे ते स्वतः त्यांचे मा त्या कामाची विल्हेवाट लावायची.
हा हा
सरपंच करत नाही, अगर कोणते ग्रामपंचायत सदस्य करत नाही.
मग निवडून जाण्यासाठी मतदान
निवडून येण्यापुरतं आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, हे सगळं आश्वासन देतात.
कोण आहे सरपंच?
सरपंच
कोणतं शिंदे आता जन्मानच
शिंदे, काय नाम सर?
कोणतं? राहुल शिंदे.
नाही, ते योगिता राहुल शिंदे.
योगिता राहुल शिंदे.
हो, लेडीज आहे.
कुठं का?
मग ते करत नाहीत गावाचा विकास?
ते त्यांच्या गावात विकास करतात.
आणि हे हे तंड्याला तंड्याचं मतदान घेत नाहीत का?
शिंगोली तर शिंगोली गावात विकास करतात. तंड्याचं मतदान घेण्यापुरतं करतात म्हणते.
हा,
आमच्या गावात आहेत
पण करीत नाहीत.
सदस्य आहेत, त्याने जाऊन त्यांनी कंप्लीट करत नाहीत, काय करत नाहीत.
मग तुम्ही गावकरी मागत नाही का विकास करा, नाल्या करा?
हो हो म्हणते ते, नंतर करत नाहीत काय.
हा, करीत नाहीत.
होय म्हणते ते जिथून घेते ते काय
बघा, हे सरपंच आडदांड सरपंच आहे.
आम्हाला काम करण्यासाठी निवडून दिलं नाही असंच एक प्रकारे त्याचं म्हणणं येतं आहे. आमचं हे काम नाही, मतदान एकदा घेतलं की आम्ही निवडून येतो, आम्हाला तुमचं काम करण्यासाठी निवडून दिलं नाही आणि तुमच्या एका मतावर आम्ही निवडून आलो नाही, आम्हाला सगळ्यांनी निवडून दिले असं त्यांचं मत येतं आहे असं लोक म्हणतात. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
सगळ्यांनी निवडून दिले, तुमच्या एका मतानं निवडून आलेलो नाही असं म्हणताय ना?
येत नाही, आलेलो नाही. हा,
म्हणजे सगळ्यांना मत दिलंय म्हणून आम्ही निवडून आलोय, पण सगळ्याचं सुद्धा काम करत नाही माणूस.
निवडून आलो. नाही नाही, शिंगोलीत करताय तांड्याकडं अजिबात बघायला सुद्धा येत नाही ते.
का बरं देत नाही लमान तांड्याकडे लक्ष दे?
काय ते तांड्यावर जसं आलंय निवडून तसं इकडं बघायला बी आलेलं नाही.
जातीवाद करते का? जाती जातीवाद जातीवाद करते का ती? ती तुम्ही लमा हा
आता ती उघडत दिसतंय ना, तसं
उघड दिसतंय. हा हा
उघड दिसतंय. इकडं बघायला तरी येत आहे का तांड्यातल्या लोकांना काय झालंय काय नाही म्हणून?
म्हणजे आम्हाला लमानाचं काय घेणं देणं नाही असं म्हणताय का?
हा,
त्याच्या मताचं मत घेत आहे पण लमान बांधवाचं काम करीत नाही.
मत घेत आहे, निवडून येत आहे, कामच करीत नाही.
बघा, गोरगरीब लमान तंड्यावरचं
त्या तिथं पुढे चला तुम्ही.
गोरगरीब लमान तंड्याचं काम करण्यासाठी हा सरपंच पुढं सरसावत नाही असं लोकांचं मत येत आहे. तर या सरपंचानं सदसद विवेकबुद्धीनं आपण सर्वांचं मतदान घेतलेलं आहे, ते मतदान घेतलेल्या सर्वांचं काम करणं हे आमचं कर्तव्य आहे असं ते मानत नाही. तर भावी काळामध्ये या सरपंचाला निवडून द्यायचे का नाही द्यायचे ते आम्ही ठरवणार आहे.
आम्ही ठरवू आता पुढं काय करायचंय ते.
देणार का मतदान त्याला?
त्याला आता कशाला देतो पुन्हा?
तर आता यापुढे त्याला मतदान नाही. जेवढं झालं तेवढं झालं. आमचे लेकरं बाळं सुखी, आमचं घरदार सुखी, आमचं शरीर निरोगी, तर ते सरपंच आमच्या कामाचा. पण आमचं नुकसान करणारा जर सरपंच असेल, आम्हाला नाली देत नाही, आम्हाला लाईट देत नाही, आम्हाला शाळेकडे लक्ष देत नाही, आमच्या आरोग्याची काळजी करत नाही, असा जर सरपंच असेल तर असा सरपंच पुन्हा आम्ही निवडून देणार नाही.
कधीच तांड्यावर सुद्धा येत नाही. कधी येऊन बघितलंय का काय अडचण आहे ते?
आमच्या तंड्यावर सुद्धा हा सरपंच येत नाही. तर अशा सरपंचाकडे लोकांनी लक्ष द्यावं आणि पुढच्या काळामध्ये योग्य असा समाजाच्या लायक, जनतेच्या लायक असणारा सरपंच निवडून द्यावा अशीच आता जनतेची भावना आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये गटविकास अधिकारी असतील, जिल्हा परिषद आरोग्य विभाग असेल, हे विभाग
प्रत्यक्ष येऊन पाहणी करावी त्यांनी.
शिंगोली लमान तंड्याकडे कसं लक्ष देणार आहे ते बघूया. जिल्हा परिषद आरोग्य विभागाने या तंड्याकडे लक्ष द्यावं, पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांनी या तांड्याकडे लक्ष द्यावं अशीच मागणी आता जनतेची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आरोग्य विभाग, पंचायत समिती आरोग्य विभाग कसं लमान तांड्याकडे लक्ष देणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा.
खरे ते खरे, खोटे ते खोटे, कारण आपण आपला विकास करण्यासाठी सरपंच निवडून दिलेला असतो आणि त्या सरपंचानं काम केलं तर ते चांगलं काम केले म्हणून सांगा आणि जर वाईट केलं तर वाईटच केले म्हणून सांगा आणि अशा प्र वाईट काम करणाऱ्या सरपंचाला पुन्हा निवडून देऊ नका, असंही आव्हान खडतर प्रवास करत आहे. धन्यवाद शिंगोली लमान तंडेकर, धन्यवाद शिंगोलीकर, धन्यवाद धाराशिवकर.
मसान
जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, माणसं जर मेल्या का नाही, जाळाला सुद्धा त्या मसान.
हा, हे बघ, हे बघ, हे बघ.